आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशी, ज्याला शयनी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात, ही हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची एकादशी आहे. ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी असते आणि भगवान विष्णू या दिवशी योग निद्रेत शयन जातात, म्हणूनच हिला शयनी एकादशी म्हटली जाते. आषाढी एकादशीचे धार्मिक महत्त्व. भगवान विष्णूचे शयन. आषाढी एकादशीचे धार्मिक महत्त्व. भगवान विष्णूंचे शयन. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी चातुर्मास योग निद्रेत जातात. हे 4 महिने म्हणजे आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंतचा काळ असतो. या काळात शुभ कार्य टाळले जातात, जसे की विवाह, गृहप्रवेश इत्यादी असे शुभ कार्य केली जात नाहीत. पंढरपूरची वारी. महाराष्ट्रात या दिवशी पंढरपूरच्या विठोबा मंदिरात भव्य वारी भरते. लाखो वारकरी टाळ मृदंग घेऊन पांडुरंग विठ्ठलच्या नामस्मरणात सहभागी होतात. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांचे पालखी 5 दिवशी पंढरपूरला पोहोचतात. उपवासाचे महत्त्व. भक्त या दिवशी उपवास करून प्रभू विष्णूची पूजा करतात. मन, वाणी आणि कर्माने शुद्ध राहून भक्ती केली जाते. आषाढी एकादशीचे आध्यात्मिक फायदे. पापाचा नाश होतो, मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो, मन शुद्ध होते व भक्तिभाव वाढतो. चातुर्मासात संयमाचे पालन केल्याने जीवनात शिस्त येते. शुभवाक्य.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हे शुभ वाक्यांचा नामघोष केला जातो. श्रीहरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, कमेंट पण नक्की करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. रामकृष्ण हरी मित्रांनो.